अशी कोणती जमीन आहे जी सर्व प्रकारचे अन्नद्रव्य उचल करू शकते आणि जर तुमची जमीन सर्व प्रकारचे अन्नद्रव्य उचल करू शकत नसेल त्यासाठी सुद्धा काय केलं पाहिजे, किंवा तुमची जमीन कोणत्या प्रकारात मोडते आणि सर्व अन्नद्रव्य उचल करण्यासाठी आपण काय करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर माहीत नाही की माझं चॅनल काय आहे तर आजच माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण असे टेक्निकल व्हिडिओ तुम्हाला कुठंच मिळत नाही. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपण खतं देतो, म्हणजे जसं दहा सव्वीस सव्वीस देतो, डी ए पी देतो, अठरा अठरा देतो, बारा बत्तीस सोळा देतो. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे जे खतं देतो, हे खतं आपली जमीन आपण ज्या जमिनीत टाकतो, जमिनीत टाकल्यानंतर ते पिकं उचल करत आहेत का नाही हे आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही आहे, किंवा जे खतं टाकलेले आहे ते किती प्रमाणात उचल करत आहे आपली जमीन हे सुद्धा आपल्याला माहीत नाही आणि त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये मोठा फटका बसत आहे वर दरवर्षी. आपण सगळ्या बाबी क्लिअर करतो, परंतु एक मुख्य गोष्ट जी म्हणजे खत नियोजन आणि ते जमिनीनं उचललं पाहिजे हे अजूनही आपलं क्लिअर होत नाही. तर का होत नाही आणि त्यात मुख्य अडथळा कोणता येत असतो ते तुम्हाला मी इथं सांगणार आहे. जमिनीत टाकलेले अन्नद्रव्य हे उचल करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर असतो तो म्हणजे जमिनीतला ओलावा, आणि तो आपल्या हाती नसतो, कारण वरच्या पावसावर ते सगळं डिपेंड असते. किंवा मग तुमच्याकडे जर ओलिताची व्यवस्था असेल तर मग तुम्ही ओलीत देऊन ते क्लिअर करू शकता. परंतु त्यानंतरही दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पी एच. जमिनीचा पी एच हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तर मग कोणत्या पी एचमध्ये कोणते अन्नद्रव्य उचलल्या जातात किंवा योग्य रीतीने उचलल्या जातात हे तुम्हाला मी इथं सांगणार आहे. लक्षात घ्या, आपले जे मुख्य आणि दुय्यम आणि म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याला म्हणतो आपण, तर अशा प्रकारचे हे जे अन्नद्रव्य आहेत यापैकी कोणते अन्नद्रव्य कोणत्या पी एचमध्ये उचलले जाते. तर नॉर्मली महाराष्ट्रामध्ये साडेसातपेक्षा जास्त पी एच असणाऱ्या जमिनी आढळतात, म्हणजेच अल्कली प्रकारातल्या पी जमिनी यांचं प्रमाण थोडंसं जास्त आहे ॲसिडिक जमिनीपेक्षा. त्यामुळं मग आता जे मुख्य अन्नद्रव्य आहे कॅल्श नत्रस्फुरद पालाश म्हणजे एन पी के आणि कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आणि त्यासोबत एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे मॉलिब्डेनम. तर असे हे जे सात अन्नद्रव्य आहे हे सात अन्नद्रव्य सव्वा सात म्हणजे सात ते साडेसात दरम्यान पी एच असणाऱ्या जमिनीमध्ये याची उचल सगळ्यात चांगल्या प्रकारे होते. म्हणजे दिलेलं जे अन्नद्रव्य आहे त्यापैकी मॅक्झिमम अन्नद्रव्य ते उचल करू शकते. मग उर्वरित जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर हे अन्नद्रव्य साडेसहा या पी एचमध्ये चांगल्या प्रकारे उचलल्या जाऊ शकते. जसं फेरस आहे, मॅंगनीज आहे, बोरॉन आहे आणि झिंक आहे, हे अन्नद्रव्य साडेसहा या पी एचमध्ये चांगल्या प्रकारे उचलले जातो. परंतु जो कॉपर जो आहे हे कॉपर हे साडेपाच या पी एचमध्ये बेस्ट उचलले जाते, म्हणजे त्याला स-, खूप कमी पी एच लागतो, म्हणजे ॲसिडिक सॉईल लागतं तरच कॉपर चांगल्या प्रकारे उचलल्या जाऊ शकतं. तर मंडळी, आता मग यांचा जे तुम्हाला जे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये हे टाकायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या जमिनीचा पी एच माहीत असणं गरजेचं आहे. पी एच माहीत असेल तरच मग पुढच्या तुम्ही ज्या नियोजन तुम्हाला करायचं आहे ते, ते नियोजन तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे घेऊ शकता.
तर मंडळी, या व्हिडिओचा सारांश काय आहे? तर सारांश हा आहे की ज्या जमिनीचा पी एच हा साडेसहा ते सातच्या दरम्यान असतो त्याचे रिझल्ट सगळ्यात बेस्ट येतात. आपल्याला सांगण्यात येतं की साडेसहा ते साडेसात असला पाहिजे, परंतु माझं मत आहे साडेसहा ते सात पी एच हे सगळ्यात बेस्ट पी एच आहे सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य तुमच्या जमिनीला, पिकाला उपलब्ध होण्यासाठी. तर याच्या व्यतिरिक्त आणखी भरपूर साऱ्या बाबी आहेत ज्या तुमच्या उत्पादनावर खूप मोठा फरक टाकू शकते. तर मग त्या बाबी कोणत्या ह्या जाणून घ्यायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये आपण पूर्ण सिरीज त्याची देणार आहोत. त्या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ तुम्ही समजू शकता. तर मंडळी, अशा बाबींची माहिती तुम्हाला कुठंच मिळत नाही आणि ह्या बाबी जर तुम्हाला माहीत करून घ्यायच्या असेल तर एकमेव ठिकाण आहे ते म्हणजे Agri Power. म्हणून मग मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.